गोष्ट आहे दोन हजार एकोणावीसची. लोकसभा निवडणुकांपूर्वी डॉक्टर bharti pawar या राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये गेल्या व भाजपकडून दिंडोरी लोकसभेसाठी तिकीट मिळवलं व विजयी पण झाल्या. येथेच न थांबता पक्षाने त्यांना थेट केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री बनवलं व इथूनच bharti pawar यांचं नाव महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलं. आता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक जाहीर झाली. देशात निवडणुकीचे रंग पसरलेत. भाजपच्या उमेदवारांच्या दोन याद्या जाहीर झाल्या. या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील dindori loksabha मतदारसंघातून डॉक्टर भारती प्रवीण पवार यांनाच पुन्हा उमेदवारी जाहीर झाली. विरोधी महाविकास आघाडीकडून सुद्धा उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. सद्यस्थितीत dindori loksabha मतदारसंघातील वातावरण बघता bharti pawar यांच्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे का, की त्यांना ही निवडणूक जड जाणार? दिंडोरीमध्ये नक्की कोणता फॅक्टर चालणार, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषयच ekdamok OK मध्ये आहे. dindori loksabha मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यात नांदगाव विधानसभा, कळवण विधानसभा, चांदवड विधानसभा, येवला विधानसभा, निफाड विधानसभा व दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. dindori loksabha मतदारसंघाचे राजकीय गणित बघण्याआधी आपल्याला या मतदारसंघाचा इतिहास बघावा लागेल. दिंडोरी मतदारसंघाची स्थापना एकोणीस फेब्रुवारी दोन हजार आठ मध्ये झाली. हा मतदारसंघ आधी मालेगाव लोकसभा मतदारसंघाचा भाग होता. दोन हजार आठ मध्ये मालेगाव लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली व यातून dindori loksabha मतदारसंघ उदयास आला. स्थापनेपासून या मतदारसंघावरती भाजपचा झेंडा फडकतोय. दोन हजार नऊ ला पहिल्यांदा या मतदारसंघात लोकसभेची निवडणूक झाली. दोन हजार चार मध्ये मालेगावचे खासदार असलेले हरिश्चंद्र चव्हाण हे भाजपच्या तिकिटावरती पहिल्यांदा dindori loksabha मतदारसंघातून विजयी झाले. राष्ट्रवादीचे नरहरी झिरवाळ यांचा त्यांनी सदोतीस हजार तीनशे सत्तेचाळीस इतक्या मतांनी पराभव केला. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा हरिश्चंद्र चव्हाण हे भाजपच्या तिकिटावरती विजयी झाले. त्यावरती विद्यमान खासदार व केंद्रीय आरोग्यमंत्री bharti pawar यांचा त्यांनी पराभव केला. तेव्हा bharti pawar यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडणूक लढवली होती. हरिश्चंद्र चव्हाण हे तब्बल दोन लाख सत्तेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी इतक्या मतांच्या फरकाने विजयी झाले. हरिश्चंद्र चव्हाण यांना पाच लाख बेचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी इतकी तर bharti pawar यांना दोन लाख पंच्याण्णव हजार एकशे पासष्ट इतकी मते मिळाली होती. हरिश्चंद्र चव्हाण हे दिंडोरी मतदारसंघातून सलग दोनदा खासदार झाले. दोन हजार एकोणीस मध्ये ते विजयाची हॅट्रिक करतील असं वाटत असतानाच भाजपने त्यांचं तिकीट कापून ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये आलेल्या भारती पवारांना भाजपने तिकीट दिलं. विशेष म्हणजे दोन हजार चौदाला हरिश्चंद्र चव्हाण यांनी याच भारती पवारांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत bharti pawar प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्या. त्यांना पाच लाख सदुसष्ट हजार चारशे सत्तर इतकी मतं मिळाली, तर राष्ट्रवादीचे पराभूत उमेदवार धनराज महाले यांना तीन लाख अडुसष्ट हजार सहाशे एक्क्याण्णव इतकी मतं मिळाली होती. म्हणजेच bharti pawar या एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे एकोणऐंशी मतांनी विजयी झाल्या होत्या. त्यानंतर पक्षाने त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांना केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री केलं.
व दिंडोरी मतदारसंघात पहिल्यांदा भारती पवार यांच्या रूपाने मंत्रिपद आलं. विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये महाराष्ट्राचे आदिवासी कल्याण राज्यमंत्री असलेले स्वर्गीय ए टी पवार म्हणजेच अर्जुन तुळशीराम पवार यांच्या bharti pawar या सुनबाई आहेत. पवार घराण्याचा दिंडोरी मतदारसंघावरती वर्चस्व राहिलेलं आहे. ए टी पवार हे कळवण मतदारसंघातून सात वेळा तर सुरगाणा मतदारसंघातून एकदा असे आठ वेळा आमदार म्हणून निवडून येत महाराष्ट्र विधानसभेत गेलेले आहेत. त्यांच्या सुनबाई bharti pawar यांना भाजपने प्रदेश उपाध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र प्रमुख या जबाबदाऱ्या दिल्या होत्या. तसेच त्या दोन हजार बारा साली देवळा तालुक्यातील उमराणे गटातून जिल्हा परिषद सदस्य झाल्या. दोन हजार सतरा मध्ये त्या कळवण तालुक्यातील मानूर या जिल्हा परिषद गटातून सुद्धा विजयी झाल्या होत्या. दिंडोरी मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर हा मतदारसंघ बहुतांश आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. काही पायाभूत सुविधांच्या मुद्द्याबरोबरच आरोग्याचे प्रश्न येथील निवडणुकीसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. या सर्वांसोबतच भारती पवारांना या निवडणुकीत एक मुद्दा जड जाऊ शकतो, तो मुद्दा म्हणजे कांदा निर्यात बंदी. दिंडोरी मतदारसंघ हा प्रामुख्याने कांदा, ऊस व द्राक्ष उत्पादक शेत शेतकऱ्यांचा आहे. जवळजवळ जिल्ह्याची आर्थिक उलाढाल ही कांद्यावरती अवलंबून आहे. मध्यंतरी कांद्याला चार हजारच्या घरात भाव मिळत होता, पण लगेच सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय लागू केला. मी सरकारकडे पाठपुरावा करत आहे असं भारती पवारांनी वारंवार सांगितलं, परंतु येथील शेतकऱ्यांच्या मनात सरकारविषयी प्रचंड रोष निर्माण झाला. त्यामुळे कांदा निर्यात बंदीच्या मुद्द्यामुळे ही निवडणूक भारती पवारांना जड जाऊ शकते. dindori loksabha मतदारसंघात जातीय फॅक्टर सुद्धा महत्त्वाचा ठरू शकतो. दिंडोरी मतदारसंघ हा एस टी म्हणजेच अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी राखीव आहे. यातील नांदगाव, कळवण व दिंडोरी या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये आदिवासी मतदार मोठ्या प्रमाणावरती आहेत, तर निफाडमध्ये मराठा व मुस्लिम मतदारांची संख्या जास्त आहे व येवल्यात ओबीसी मतदार जास्त आहे. dindori loksabha क्षेत्रातील येवला मतदारसंघावरती छगन भुजबळ यांचं वर्चस्व आहे. ते सध्या तेथे आमदार आहेत. छगन भुजबळ हे अजित पवारांसोबत महायुतीत आहेत. छगन भुजबळ यांच्यावरती मराठा समाज हा नाराज आहे. याचा फटका महायुतीचे उमेदवार म्हणून भारती पवारांना बसू शकतो. मागील तीन निवडणुकांचा विचार केला तर दोन हजार नऊ व दोन हजार चौदा हरिश्चंद्र चव्हाण तर दोन हजार एकोणीसला bharti pawar या भाजपच्या तिकिटावरती विजयी झाल्या. पण हे दोघेही मूळ भाजपचे नव्हते. या दोघांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला होता व निवडणूक लढवली होती. सलग तीन टर्म इथे भाजपचा खासदार होता. तसं असलं तरी अलीकडे राजकीय समीकरणं बदललेली आहेत. मागील दोन वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस फुटून दोन गट तयार झालेत. दिंडोरीतील विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर दिंडोरी, कळवण, निफाड व येवला या चार ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार आहेत. राष्ट्रवादीतील फुटीनंतर हे चारही आमदार अजित पवार गटात आहेत. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून ही जागा शरद पवारांच्या गटाला सुटलेली आहे. शरद पवारांकडून येथे नवीन रणनीती आखली जात आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसला येथील लढत थेट भाजप व राष्ट्रवादीमध्ये झालेली आहे. त्यामुळे शरद पवार गट इथे मोठ्या प्रमाणावरती आपली ताकद लावत आहे. तेरा मार्चला निफाडमध्ये शरद पवारांचा शेतकरी मेळावा झाला. त्यात शरद पवारांनी शेतकऱ्यांच्या बाजूने घेतलेल्या भूमिकेमुळे शेतकऱ्यांचा शरद पवारांना मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा मिळू शकतो व याचा फटका भारती पवारांना बसण्याची चिन्ह आहे. महाविकास आघाडी शरद पवार गटाकडून अद्याप उमेदवार स्पष्ट झालेला नाही. मागील निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाची मते घेतलेले धनराज महाले हे सध्या शिंदे गटात आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीकडून bhaskar bhagare यांना ताकद दिली जात आहे. दिंडोरी लोकसभेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा फॅक्टर देखील महत्त्वाचा ठरू शकतो.
j p gavit यांच्या नेतृत्वाखालील माकप या पक्षाच्या आदिवासी मतदारांवर पकड आहे. j p gavit यांनी आदिवासी व शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती खूप काम केलेलं आहे. शेतकऱ्यांचे लाल वादळ थेट विधानसभेवरती त्यांनी नेलं होतं. नुकतंच फेब्रुवारीमध्ये हेच लाल वादळ त्यांनी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावरती नेऊन धडकवलं होतं. माकपचे j p gavit म्हणजे jiva pandu gavit यांनी महाविकास आघाडीकडून या जागेवरती दावा केला आहे. ही जागा माकपला सोडावी अशी त्यांची मागणी आहे. jiva pandu gavit हे स्वतः इथून लढण्यास इच्छुक आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी दिंडोरीमधून तिसऱ्या क्रमांकाची म्हणजेच एक लाख नऊ हजार पाचशे सत्तर इतकी मतं घेतली होती. माकपचा पेठ, सुरगाणा, कळवण या तालुक्यांमध्ये प्रभाव आहे. त्यांची पारंपरिक वोट बँक येथे आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून ही जागा माकपला सुटली तर jiva pandu gavit हे भारती पवारांना मोठं आव्हान उभं करू शकतात. त्यामुळे पुढे काय होतं, महाविकास आघाडी कोणता उमेदवार देते यावर पुढील राजकीय गणित अवलंबून आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर ekdamok OK या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.